तुमचा आरडा बंद करून टाका. लोकच लई आलेत, मला सुरूच कवा करावं कळा. ते बघा मागच्या बाजून पुरं लोखंडचे लोखंड चालायला लागले, कारण ही निर्णायक बैठक आहे. ऊन तर लय पडलं. अरे आपला मंडप येणार होता ना आणखी, मंडप कुठे? नाही नाही आलेला आहे ना, त्याला बांध म्हणा डोक्यावर असं सावली जशी होईल तशी, जेवढं शक्य आहे तेवढं केलंय माय बापा. आता मराठ्यांना ग्राउंड पुराणात, मंडप पुराणात, मराठे तेवढ्या ताकदीने यायला लागले. करा करा सहन करा, ऊन मी सुद्धा करतोय. खेटायचं ठरवलं म्हणल्यानंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार. मग ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, पाय असेल किंवा बसायला जागा नसेल, इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळेल तिथं बसलेत, पण माघारी फिरायला तयार नाही. मी आता अंतरवालीपासून आलो, इथून तिथून झाडाखाली येत, ते बघा त्या झाडाखाली तुम्हाला आता खोटं वाटेल, ते झाड इथून एक किलोमीटर असेल बघ, ते झाड धरले पण बसले तर ते आरडा करायला तर तुम्ही कामा धामाचं. तुम्ही आले का पुढं आणखी? अ यांना डावचा ओढतो माझ्याकडे बघायला लावा, नाही मला बघून द्या त्यांच्याकडे. सरका मागं तुम्ही सगळे, काळे पाटील सगळे मागं सरका तुम्ही. गावकरी मागं होत असते ना, पाहुण्या जागा देत असते, गावकरी सगळे मागवा. चल हो मागं, तिथं काय बोलबोल करतो रे, बस सगळे गावकरी मागावा आपले, उन्हात जा गावकरी. येऊ दे त्या बाहेर, चला चला. करायची का सुरुवात? आता गप्प बसता का मागचे? नाही ते सगळे तुम्हाला काढून देते ना भाऊ, नाविलाज होईल त्यांचा बी. मग राहू द्या राहू द्या, आता मी तरी कुंकड कुंकड दिसलो.
पाटील साहेब मोबाईल बंद करायला लावा लोकांना, मोबाईल बंद करायला लावा, मोबाईल बंद करायला लावा, मोबाईल
हा मोबाईलचा डाटा बंद करता का? यांना नेट कमी पडायला लागले.
ऑफिसवाले चिल्ला क्या करू?
अरे नहीं मिल रहा, इतनी गर्दी में किसको रेंज?
अंतर सोडून बसा, मग सगळं हवा येईल. उभा राहिलेलं खाली बसा, हवा येईल. अंतर सोडून बसा, हवा लागली तर त्रास होणार नाही. कोणाला जरा चक्कर काय आली तर ताबडतोब अँब्युलन्स उभा आहे. माग आवाज जातो का मागच्या ग्राउंडवर? जातोय का नक्की? मागच्या ग्राउंडवर आवाज जातोय का? पाठीमागे लोक बसलेले जातोय ना? आपल्याला हे मला बोलायला लागलं, घे मागून बोलत काय. तुम्हाला काय दिसत, काय बघायचं तुला? तो बी लागला मग मराठा करायला. मग मागच्याकडे बघा का गड्या, माग जास्त आहे म्हणून आरडा जास्त असतो का? फक्त माग आवाज जातोय का मला सांग, जातोय का? आता मी सुरुवात करतोय, सगळे शांत बसा. नसता इतक्या उन्हात येऊन काय उपयोग नाही होणार. सरकारची इच्छा पुरी करायला नाही आलो आपण इथं, आपल्या लेकरांच्या इच्छा पुऱ्या करायला इथं आलोय. गोंधळ गडबड करून तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करू नका, त्यांना हेच पाहिजे. आपण आरडाओरडा करून आपल्याला ठरलेली दिशा नाही कळाली पाहिजे, आपण गाफील राहिलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आपल्याला जागा नाही मिळाली, ज्या जागेवर मिळेल तिथं उभा राहा, मागं पाहू. फक्त अंतर ठेवून उभा राहा म्हणजे सगळ्या हवा लागल. पंच्याहत्तर वर्ष यांच्यात आपण इच्छा पूर्ण केल्या, आता नाही होऊ द्यायच्या. मराठ्यांनी चाणक्य बुद्धीचा वापर करायचा. आपला समाज आणि आपले लेकरं मोठे कसे होतील यासाठी संघर्ष सुरू केलाय. त्याला यशाकडे नेण्यासाठी तुम्ही सगळ्यांना साथ द्यायची.
तुला हजार वेळेस सांगितलं राव.
काहीही झालं, लेकरापेक्षा मोठं कोणी नाही हे मानून चला. ज्यांना मोठं केलं ते आपल्या मुलांच्या मुंडक्यावरती पाय द्यायला निघाले. किती संधी द्यायला पाहिजे, सगळ्या संध्या सरकारला दिल्या. शेवटी मराठ्यांचा नाविलाज झालाय.
आपल्या मागणीप्रमाणे आपण सरकारला वेळ दिला, सरकारने त्याचा डाव साधलाय. अटी शर्ती मात्र आम्हाला घालायच्या आणि अटी शर्तीच्या बाहेर जाऊन त्यांनी काम करायचं. शेवटी निर्णायक भूमिकाकडे येणं ही समाजाची जबाबदारी. आपली लढाई आपल्याला लढायची आणि जिंकायची सुद्धा. मायबापांना आपण ती जिंकली सुद्धा. तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे एकाही शब्दात बदल केला नाही. समाजाची मान खाली होईल. सात महिन्यात तसं एकही पाऊल मी तुमच्यासाठी उचललेलं नाही, पुढच्या काळातही उचलणार नाही. या समाजासाठी आयुष्यभर जेल भोगायची वेळ आली तरी भोगायची तयारी. यांनी किती डाव टाकले तरी नाही यशस्वी होऊ द्यायचे. आपल्याला या आंदोलनातून आतापर्यंत काय मिळालं? मराठ्यांच्या एकजुटीमुळं सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या. अंदाजे सव्वा करोड मराठ्यांनी आंदोलन आरक्षण घेतलं असेल असा अंदाज आहे. पण सरकारने याच्यातही डाव साधलाय. ही सभा नाही हे भाषण करायला. काय मिळालं काय मिळालं नाही आणि आता काय करायचं एवढ्यावरची बैठक आहे. सरकारने ज्या नोंदी मिळाल्या, मुंबईला अधिसूचना काढली, त्याच्यानंतर त्या बंद केल्या होत्या. परिवारानं अर्ज दाखल केले, त्याही नोंदी सरकारनं थांबवून धरल्या. असा प्रत्येक गावातून तालुक्यातून आपल्यापर्यंत निरोप आहे. सरकारची ही दुसरी चूक, आपल्या नोंदी आणि परिवारानं दिलेले अर्ज थांबवून धरले. सरकारनं दुसरं काम केलं, तहसील स्तरावर समित्या गठीत केल्या, पण त्या समित्यांनी किती काम केलं हे एकाही गावातल्या लोकांना किंवा तालुक्यातल्या लोकांना माहित नाही. तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली त्या समित्या गठीत केल्या. लोकांना विश्वासात घेऊन काम केलं जात नाही. मराठ्यांना वेड्यात काढण्यासाठी फक्त त्या समित्या स्थापन केल्यात, रेकॉर्ड तपासलेला नाही. सरकारने गुन्हे मागे घेऊ म्हणले, तेही केलं नाही. उलट.